आज आपण खूप करायला सोपी आणि इंटरेस्टिंग अशी रेसिपी बघणार आहोत. तर ही रेसिपी मी बनवली आहे ते कलिंगडाच्या खाली जो पांढरा भाग राहतो त्या भागाचा आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे. त्यासाठी मी कलिंगड खाऊन झाल्यानंतर जो खालचा पांढरा भाग आहे तो घेतलेला आहे. त्याच्यावर त्या सगळ्या फोडींचा मी अशा पाठीमागचा डार्क जी साल आहे ती काढून घ्यायची, आपल्याला ती वापरायची नाहीये. या रेसिपीमध्ये आपल्याला लालच्या खाली जो पांढरा भाग असतो तो वापरायचा आहे. अशा प्रकारे सगळी साली काढून घ्यायची आपल्याला. ही साल जरा कडक असल्यामुळे काढायला थोडासा त्रास होतो, पण सहज निघते. अशा प्रकारे सगळी साल काढून घेतल्यानंतर जो पांढरा भाग आहे त्याच्या आपल्याला अशा प्रकारे चौकोनी बारीक फोडी करून घ्यायच्यात. तुम्ही बघू शकता मी अगोदर त्याचे पातळ काप करून घेतले आणि नंतर असे चौकोनी तुकडे करून घ्यायचे आहेत. साईज तुम्ही थोडीशी लहान मोठी तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. मी असे छोटे छोटे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. अशाच प्रकारे सगळे आपण या फोडींचे बारीक चौकोनी तुकडे करून घ्या. तोपर्यंत इकडे पाणी गरम करायला ठेवलेलं मी 2 ग्लास. ते पाणी आता गरम झाले. पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला हे कलिंगडाच्या फोडी याच्यामध्ये चांगल्या उकळून घ्यायच्या आहेत. बघू शकता पाणी झाकण ठेवून मी हे पाणी चांगलं गरम करून घेतलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर या फोडी टाकायच्यात आपल्याला, त्याच्यामुळे फोडी लगेच शिजायला मदत होते. मीडियम गॅस करून मी हे 5 मिनिटं शिजवून घेतले. आपल्याला जास्त पण शिजवायचं नाहीये. या पोळी थोड्याशा ट्रान्सपरंट दिसायला लागल्या की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. पण 5 मिनिटं या फोडी चांगल्या या पाण्यामध्ये उकळून घ्यायच्यात. अशा प्रकारे पाण्याला चांगली उकळी आली आहे. बघू शकता फोडी चांगल्या ट्रान्सपरंट दिसत आहेत. इथपर्यंतच आपल्याला या कलिंगडाच्या फोडी शिजवून घ्यायच्या आहेत. गॅस बंद केल्यानंतर ह्या फोडी आपल्याला एका गाळणीमध्ये ओतायच्यात आणि त्याचं सगळं पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं नाहीये. पाणी चांगलं निथळल्यानंतर आपण याची पुढची स्टेप बघणार आहोत. तर आपण बनवत आहोत कलिंगडापासून टुटी फुटी. पाणी चांगलं नितळून झाले. आता टुटी फुटी आपली ही गोड असते, थोडीशी अशी पाकातली असल्यासारखं असतं, त्यामुळे आपण ह्या फोडींना आता साखरेच्या पाकात घालणार आहोत. बघू शकता या फोडी अशा मी एवढ्या ट्रान्सपरंट होऊन जास्त पण मऊ शिजलेल्या नाही आणि जास्त पण कच्च्या नाही आहेत. त्या अशा रबर सारख्या थोड्याशा दबल्या जात आहेत. इथपर्यंत मी यांना शिजून घेतले. एवढ्या फोडींसाठी मी एक छोटी वाटी साखर घेतलेली. आपल्याला साखरेमध्ये एक वाटीला एक वाटीच पाणी टाकायचे, जास्त पण पाक आपल्याला बनवायचा नाहीये. तर एक वाटी मी छोटी साखर घेतलेली आहे आणि आता आपण याचा थोडासा चिकट असा पाक करून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये साखर विरघळल्यानंतर थोडं 2 मिनिटं आपल्याला ठेवायचं आहे. आपण गुलाबजामलाही जसा पाक बनवतो थोडासा चिकट इथपर्यंत हा असा पाक बनवून घ्यायचा आहे. बघू शकता साखर चांगली विरघळली आणि तिथून पुढे 2 मिनिटं मी अजून हा पाक ठेवलाय. त्याला थोडासा चिकटपणा आला की आपण जे शिजून घेतलेल्या कलिंगडाच्या फोडी आहेत त्याच्यामध्ये मिक्स करायच्यात आणि या साखरेच्या पाकामध्ये 2 ते 3 मिनिटं चांगले आपल्याला शिजवून घ्यायचे. अशा प्रकारे मी या साखरेच्या पाकामध्ये चांगल्या फोडी शिजून घेतल्यात, म्हणजे साखरेचा पाक हा या फोडींच्या आतपर्यंत शिरतो आणि त्या फोडींना एक प्रकारची गोडी येते. 2 ते 3 मिनिटांनंतर मी गॅस बंद केला आणि हे आपण साखरेच्या पाकामध्ये एक जवळजवळ 1 तासभर मी असंच साखरेच्या पाकामध्ये याला मुरायला ठेवलं होतं. बघू शकता साखरेचा पाक यात मुरलेला आहे. तर मी आता आपल्याला कलरफुल रेसिपी म्हणून याच्यामध्ये थोडेसे कलर ॲड करणार आहे. फ्रूट आपले जे कलर असतात खायचे कलर, तर ते मी टाकणार आहे. थोडे मी 2-3 कलरमध्ये करणार आहे, त्यामुळे ह्या वेगवेगळ्या डिशमध्ये काढून घेतले आणि एकामध्ये हिरवा कलर आणि एकामध्ये रेड कलर टाकलेला आहे. आपल्याला हे पाकासहित घ्यायचे, म्हणजे पाक याच्यामध्ये शिरतो. कलर टाकल्यानंतर आपल्याला अर्धा ते पाऊण तास हे चांगलं मुरून द्यायचे. लगेच आपल्याला हे बाजूला करायचे नाही. अर्धा पाऊण तासानंतर तुम्ही हे कलरच्या ज्या टुटी फुटी आपल्या तयार झाल्या त्यातला पाक काढून घ्यायचा आहे गाळणीमध्ये, त्याला चांगलं गाळून घ्यायचंय. बघू शकता त्यातला पाक हा सगळा वाटीमध्ये बाजूला होतो आणि वर आपल्या टुटी फुटी असतात त्या आपल्याला सुकून घ्यायच्यात नंतर. अशा प्रकारे मी दोन्ही कलरच्या टुटी फुटी गाळून घेतल्यात. त्यातला जो साखरेचा पाक आहे तो बाजूला झालाय आणि आता हे आपण एका ताटामध्ये काढून याला फॅन खाली सुकून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या टुटी फुटी तयार होतात. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला आपल्याला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बघू शकता की ते छान अगदी बाहेर विकत मिळतात तशा टुटी फुटी आपल्या तयार झाल्या. हा गोड असा साखरेचा पाक आहे कलरचा, तुम्ही याला सरबतामध्ये पण टाकू शकता. आता ह्या आपल्याला 1 ते 2 दिवस चांगल्या फॅन खाली सुकून घ्यायच्यात. खायला अतिशय छान बाहेर मिळतात तशा टुटी फुटी आपल्या घरच्या घरी तयार होतात, मुलांनाही खूप आवडतात. न बिघडणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. उन्हाळ्यामध्ये आपण जे कलिंगड आणतो ते कलिंगड तर लाल भाग आपण खातो, परंतु जे साल फेकून देतो त्या सालीपासून आपण हे तयार केलेलं आहे. अतिशय छान अशी रेसिपी तयार होती, नक्की ट्राय करून बघा. 2 दिवसानंतर तुम्ही बघू शकता परफेक्ट अशी माझी टुटी फुटी तयार झालेली आहे. आता मी दोन्ही कलर एकत्र मिक्स करून याला फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यावर 2 ते 3 महिने आरामशीर टिकतात.